नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा वाटचाल यशाकडे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल झालेल्या विरकरवाडी मैदानात बकासूरने नवीन चेहऱ्यासोबत पळून एक नंबर केला आणि अजून एक हिंद केसरीचा मान मिळवला. मित्रांनो, सर्वांचा लाडका बकासूर आता द्वादशम हिंद केसरी झाला आहे आणि लवकरच आपल्याला डबल सप्त हिंद केसरी होताना दिसेल. तर मित्रांनो, द्वादशम हिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल आणि त्याचा पायरा कोण असणार ते आपण या व्हिडिओद्वारे पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, येईल या एकवीस ऑगस्टला भव्य दिव्य बैलगाडा शर्यत सरकार केसरी ओपनचं मैदान होणार आहे आणि या मैदानाचे ठिकाण असणार आहे देवकरमाळा, बलवडी, तालुका खटाव, जिल्हा सांगली. या मैदानाचे बक्षीस रचना असणार आहे प्रथम एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर हजार. पुढील बक्षिसे स्क्रीनवर आहेत, बघू शकता. तसेच या मैदानाचे वैशिष्ट्य असणार आहे सुट्टेमेकरसाठी सन्मान व मानाची ढाल, तसेच फायनल व क्वार्टर फायनलसाठी सर्व गाडा मालकांच्या गृहिणीसाठी मानाची पैठणी व फायनलसाठी प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्राम चांदीचा कडा व मानाची ढाल. मित्रांनो, सुंदर असे या मैदानाचे व बक्षिसाचे नियोजन केलेलं आहे. हे मैदान श्री भवानी यात्रेनिमित्त होणार आहे. या मैदानात आपला द्वादशम हिंदकेसरी बकासूर येणार आहे आणि बकासूरचा पायरा असणार आहे उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा. मित्रांनो, हा पायरा फिक्स जुळून आला आहे, कारण हे मैदान उर्मिलाताई गायकवाड यांच्या माहेरचे आहे, त्यामुळे हा जोड शंभर टक्के पळताना दिसेल. मित्रांनो, अशाच नवीन बैलगाडा शर्यत अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.